नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या तोंडवळी तळाशील येथून. तोंडवळी तळाशीलमधले स्थानिक तथा पारंपरिक मच्छीमार सध्या एका व्यथेत आहेत. त्यांनी तशी एक व्यथा मांडली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार काही ट्रॉलर्स हे कमी नॉटिकल माइल्स किंवा कमी वावामध्ये मच्छीमारी करत असून याबद्दल गेले काही काळ त्यांनी प्रशासनाला याची वारंवार कल्पना दिली आहे आणि असं असूनही त्यावर ठोस असं काही घडताना त्यांना दिसत नाहीये. याबद्दल आपल्याशी तळाशील वाडी इथून एक मच्छीमार सध्या फोनवर उपलब्ध आहेत, त्यांच्याशी थेट संवाद साधूया.
हॅलो, नमस्कार.
मी गणपती बोलतोय. गणपती.
आणि तुम्ही जो जो आता आपण जो तळाशीलचा जो आपण समुद्र किनाऱ्यावरचा हे जे बघितलेलं आहे, समुद्र किनाऱ्यावरून तुम्ही जे फुटेज घेतलेलं आहे, ते नेमकं काय परिस्थिती आहे आणि नेमकं काय काय तुमचं म्हणणं आहे?
सध्या काय झालं माहिती आहे, झिरो पॉईंट पासून की ना वन पर्यंत सध्या फिशिंग ट्रॉलिंग चाललेली आहे सध्या आपल्या तळाशी तोंडवळी ह्या एरियामध्ये. आणि सध्या की ना मच्छीमारी आमचे रापणकारी म्हणा किंवा पारंपरिक रापणकारी होत नाही सध्या, हे मच्छीमार ते सध्या त्यांना बाहेर जाऊ काय मिळणार, पण ते सध्या की नाही ते लय धुडगूस घालतं सगळे मासे वगैरे, ती काय मच्छी वगैरे इल्लेली असायची ना ती सगळी ते घेण्याच्या प्रयत्नात सध्या असत. तर
आता जो आता जे तुम्ही हे जे आपण चित्रण पाहतोय ते कधीच आहे, म्हणजे तारीख कधी त्याची, आज किती अकरा तारीख का कालचं आहे, कधीच आहे ते?
आजची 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 तारीख अकरा तारीख.
बरं. आणि आता मग या दरम्यान तुमचा जो पारंपरिक मच्छीमारांचा जो व्यवसाय आहे तो आता पूर्णपणे सुरू सुरू झालेला आहे का अजून त्याची सुरुवात व्हायची आहे? म्हणजे तुमच्या
नाही नाही, सुरू झालं आहे, पण सध्या काय झालं आहे, पाचव्या दिवशीच्या आता हे गणपती वगैरे पोचवून झाले की ना की ते धंदा चालू करणार, म्हणजे प्रत्येक जणाचं रापण म्हणा किंवा काय म्हणा हे सगळं ते आता काढणार. पण ही रापण काढूच्या अगोदरच हे जसं आवड जर त्या ह्यांचं कोणतं ट्रॉलिंगवाल्यांचं असेल ना किंवा पर्सिन नेटवाल्यांचं असेल ना तर आम्हाला जगायला हेच नाही आहे सध्या. आता आम्ही आता हे ह्यांना फिशरीजवाल्यांना पण फोन केला, ह्या मॅसेज पाठवला, तुम्ही हे तुम्ही जसे व्हिडिओ बघितलास ना तर त्यांना व्हिडिओ पाठवलेले आहेत.
जे काय अधिकारी असतील, कोण प्रशासकीय अधिकाऱ्यांनी तुम्ही जे पाठवलेलं आहे म्हणताय, हे कधी पाठवलंय?
हां हां. हे मी जवळजवळ अकरा साडे अकराच्या दरम्यान पाठवले.
मग त्यानंतर त्यांचा काही प्रतिसाद तुम्हाला आलेला आहे का?
काही काहीच आलाय नाही, त्यांचा कोणताच प्रतिकार आला नाही. पाच जणांना पाठवले, त्यांच्यानी काय प्रतिकार काय दिलेच नाही. आणि आमचे ह्याच्या आणि मग तुम नाईलाजाक तुमच्याकडे आता आता पाठवलं आम्ही.
बरं. मग आता हे शेलटकर, या संदर्भात आपण या संदर्भात प्रशासन योग्य ती दखल घेईल अशी तुम्हाला आता आशा वाटते का?
अजूनपर्यंत काहीच नाही, कारण गेल्या मागच्या वर्षापासून की ना आमच्याकडे यांच्या पाठ फिरवलेलीच आता. गस्ती नौका नाही आहे, इंगुर्ल्याला गेली आहे, देवगडला गेली आहे, हे हेच आजपर्यंत आज सांगत आले ते लोक. आणि आमच्याकडे अक्षरशः काहीच सध्या पाठपुरावाच केले. फक्त एक वेळ फक्त एकदा फक्त आम्हा आम्हाला फक्त तोंडाची पाणी पुसायच्यासाठी एकदा पर्सिन नेट फक्त त्यांच्यानी आचऱ्यात पाठलाग करून त्याच्याने एकदा पकडलो गेलो, हे फक्त आम्ही ऐकवत आहे. पण पुढे काय झालं त्याचं किती काय त्याचे हे केल्यानंतर तर आमच्याकडे काहीच नाही, आम्हाला काय भेट कळलंच नाही फिशरीजवाल्यांनी.
बरं, ठीक. म्हणजे आता आता हा स्थानिक हा तळाशील तोंडवळीच्या जे स्थानिक पारंपरिक मच्छीमार आहेत त्यांच्यासाठी हा आता ही समस्या आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हां, ही समस्या मोठी समस्या झालेली आहे.
बरं बरं ठीक आहे.
कारण
याच्यावर आपण या याच्यावर लक्ष ठेवत राहू. तुमचं आपल्याशी संपर्कात आपण राहूच. धन्यवाद.
हो.
आता आपण ज्याप्रमाणे ऐकलं की त्या तळाशिलून आपल्याशी आपला शेलटकर आता आपल्याशी बोलले तेव्हा त्यांनी सांगितलेलं आहे, त्यांचा हा आरोप आहे की प्रशासन त्यांच्याकडे किंवा फिशरीज प्रशासनाला त्यांनी कल्पना देऊनही, वारंवार कल्पना देऊनही किंवा आजही त्यांनी अकरा सप्टेंबरला सकाळी त्याची कल्पना साडे अकरा वाजता देऊनही त्याच्यावर आणखीन काही कारवाई किंवा काही हालचाली चाल होताना दिसत नाही आहेत. पारंपरिक मच्छीमार आणि हा जो संघर्ष आहे तो गेले काही काळ सुरू आहे. त्यावर अनेक वेळा त्याच्यामध्ये मध्यस्थी करून विविध स्तरावर त्याच्याबद्दल प्रयत्न केले जात आहेत, केले जात होते. पण आता या क्षणी मात्र सध्याच्या काळामध्ये नुकताच जो आता मोसम सुरू होतोय, आपण मच्छीमारीचा जो मोसम सुरू होतोय त्या दरम्यान सुरुवातीलाच समजा ही अशी एक घटना असेल तर त्याच्याकडे आता प्रशासन, फिशरीज प्रशासन कशा प्रकारे कारवाई करतं किंवा कसे त्याच्याबद्दल त्याची दखल घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या गोष्टीवर आपण तळाशीलचे शेलटकर असतील किंवा आणखीन काय असतील त्या संदर्भात आपण लक्ष ठेवूनच राहू आणि फिशरीज प्रशासन सुद्धा याच्याकडे लक्ष देईल अशी आशा सुद्धा आपण व्यक्त करू शकतो.